नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
सलामी दिली जाते.
श्रीराम चॅनलवाले सर्व या ठिकाणी आहेत. दोन पंच म्हणून काम. 3100 रुपयाची कुस्ती. बबलू भाऊ चौधरी, विक्की भाऊ वाघ. विक्की भाऊ, ये रे भाऊ, पटकन लागो रावण्या करणार त्या. शाबास बाचाराव. जी महाराज की जय. चला, सुरुवात करा. फिरते राहा, सगळ्यांनी फिरते राहायचं. चला, या कुस्तीला फिरते राहा. आदरणीय आमचे PSI Shivaji साहेब, सोमनाथजी पाटील, शिरसाट साहेब, मनपूर्वक तुमचा आभार मानतो. आदरणीय बर्गे साहेब PSI, DPI साहेब बर्गेजी, विजयजी चौरे PSI. किती मस्तपैकी आपण शांत बसला. बघा, असं वातावरण पाहिजे. कुठलाच पैलवान उभा नाहीये, बसलेले आहेत. मला आनंद वाटला आहे. पैलवान, तुझा जोडीदार कुठे आहे? ते भाऊ, तुझा जोडीदार. चला, याच्या जोडीदार कोण आहे? चल लवकर. थांबा, या दोघं मोठ्या कुस्त्या घ्या. कुठे?
आणि पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात होते. दोन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. एक ऐतिहासिक कुस्ती मैदान या ठिकाणी साकार होत आहे.
जबरदस्त.
प्रत्येक वर्षी आणि सालाबादप्रमाणे भव्य आणि दिव्य असं निकाली कुस्तीचे जंगी मैदान. वाजंत्रीवाले जरा थांबा की.
वाजंत्रीवाले थांबून घ्या. वाजंत्रीवाल्यांनी थांबून घ्या जरा. वाजंत्रीवाले थांबवा.
एकच्या डावाची पकड आणि हो, पंचाचा निर्णय.
कुस्ती कशी आहे? वरून झालेली, अजून झालेली नाही.
पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
नाही.
पुन्हा समोरासमोर कुस्तीला पूर्ण भुजा टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही.
हो, भुजा लावा.
पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली. शबास, पटावर पट काढण्याचा प्रयत्न चालू झाला. तीन कुस्ती आणि इकडं तो किस्सा हुकला. डाव आणि प्रतिडाव. डाव हे दुधारी शस्त्र असतोय. डाव करणारा कसबी असावा लागतो. डाव दुसऱ्या हाताला सारखे असतात. तिकडं आडवा
कुस्ती ही झालेली आहे. अत्यंत उत्तम कुस्ती मारली या पोराने. बबलूभाई चौधरी यांच्याकडनं कुस्ती होते. प्रगती सायकलचे मालक. धन्यवाद.
शाबास. चला, कुस्ती करा पैलवान. डाव प्रतिडाव पाहिजे. कुस्ती करा. वाजंत्रीवाले जरा थांबा. बोला. हे पहा, सर्व पैलवानांनी नोंद घ्या, पोलीस स्टेशनच्या पाठीमागे.